तर ईडीचं म्हणणं म्हणजे फडणवीसांचं म्हणणं असा हल्लाबोल संजय राऊतांनी केला. त्या महायुतीच्या नेत्यांनी यावर सावध प्रतिक्रिया दिली आहे.
असं ईडीचं म्हणणं आहे. ईडीचं म्हणणं आहे म्हणजे हे फडणवीसांचं म्हणणं आहे. ईडी त्याशिवाय कारवाई करणार नाही. ईडीकडे आम्ही शंभर प्रकरणं पाठवली आतापर्यंत भ्रष्टाचाराची. किमान शंभर प्रकरणं मी पाठवलेली आहेत भ्रष्टाचाराची. काय केलं ईडीने? आमच्यासारख्या लोकांवरती किंवा रोहित पवारांवरती ही आरोपपत्र दाखल होतात आणि डोक्यावर टांगती तलवार ठेवली जाते. पण आम्ही सगळे जे आहोत हे लढणारे लोक आहोत, आम्ही घाबरत नाही. नरकातला स्वर्ग वाचा मग कळेल ईडी काय आहे ते.
आता मी काय त्याच्यावर काय मी भाष्य करणार? हा, आम्हाला सुद्धा अशा नोटिसा आल्या, आम्ही तर त्रास भोगला सुद्धा संपूर्ण कुटुंबाने कुटुंबाने आणि अजूनही आमच्या पाठीमागे लोक लागतात. कोर्टाने clean chit दिल्यानंतर सुद्धा हे चालू आहे. काही वेळेला आता असं आहे की आपण आपल्या पद्धतीनं लढायचं असतं.
पवार कुटुंबीय आता ईडीच्या रडारवरती आहे. आरोपपत्रामध्ये रोहित पवारांची.
नाही, मला याबद्दलची माहिती नाही फार, त्यामुळे मी हे काही सांगू शकणार, ते ईडीलाच माहिती असेल.